नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Winsdom IASच्या 3 मिनिट सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, कलम 32 मध्ये एक रीट जी आहे जिचं नाव आहे अधिकार पृच्छा, ज्याला आपण को वॉरंटो असं सुद्धा म्हटलेलं आहे. परीक्षेमध्ये जोड्या लावाला यावरती प्रश्न येतात. आतापर्यंत आपण याच्या अगोदरच्या 4 रीट्स आणि त्या संदर्भात ते कुठे काढले जातात आणि काय काय अपवाद आहेत ते आपण डिस्कस केलेले आहेत. कलम 32 एक प्रश्न तरी विचारला जातो. त्याचा अर्थ जो आहे मित्रांनो, तर तो आहे बाय what authority, म्हणजेच हे कोणत्या अधिकाराने आपण केलेलं आहे. तर अशा प्रकारचा जो आदेश आहे तो कोणत्या संदर्भात काढला जातो हे आपण या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, बऱ्याच वेळा सरकारी अधिकारी त्यांना असलेल्या अधिकार कक्षेच्या बाहेर जाऊन ते निर्णय घेत असतात आणि जे की आपल्याला सर्रास बघायला मिळतं, त्याला आपण मिसयूज ऑफ पॉवर असं सुद्धा म्हणतो. नागरिकांचे मूलभूत हक्क हिरावून घेतले जात असतील तर त्या लोकांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी न्यायालय त्या अधिकाऱ्याला अशा प्रकारचा एक आदेश देतो आणि त्याला जाब विचारतो, त्यालाच आपण अधिकार पृच्छा असं म्हणत असतो. मित्रांनो, हा न्यायालयाचा आदेश दिसतोय तुम्हाला या ठिकाणी आणि या ठिकाणी आहे ही सरकारी कर्मचारी. आता या ठिकाणी सरकारी कर्मचारी किंवा सरकारी अधिकारी असेल आणि त्यांनी जर सुद्धा चांगल्या पद्धतीने अभ्यास केला असेल तर ते सुद्धा दाखवेल की ही अथॉरिटी आम्हाला दिलेली आहे, जसं की तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ऑलराईट, परंतु परीक्षेमध्ये त्यावरती काय प्रश्न विचारला जाऊ शकतात ते आपण बघूया. एखाद्या व्यक्तीला एखादे सार्वजनिक अधिकार पण बेकायदेशीरपणे धारण करण्यापासून प्रतिबंधित करण्यासाठी या प्रातिलेखाचा वापर जो आहे तर तो करण्यात येतो. आपल्याला माहिती आहे की बरेच गव्हर्नमेंट सर्वंट जे आहेत त्यांना दिलेल्या ज्या ड्युटीज ज्या आहेत तर ते आपल्याला पाळताना दिसत नाही आणि आपल्या पॉवरचा मिसयूज करू शकतात. मग अशा प्रकारे जो मिसयूज होत आहे तर त्याला प्रतिबंध करण्यासाठीचा हा एक आदेश आहे. कोणताही नागरिक अशा प्रकारचे आव्हान एखाद्या सरकारी अधिकाऱ्याला देऊ शकतो. म्हणजे कलम 32 आहे, कलम 32च्या अंतर्गत आपण डायरेक्ट सुप्रीम कोर्टात जाऊ शकतो. हा प्रातिलेख घटनेने किंवा कायद्याने स्थापन केलेल्या कायमस्वरूपी स्वरूपाच्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सार्वजनिक कार्यालयाच्या बाबतीतच काढता येतो. म्हणजे एखादी प्रायव्हेट कंपनी किंवा एखाद्या व्यक्तीच्या विरुद्ध अशा प्रकारे आदेश काढता येत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट लक्षात घ्या. सार्वजनिक कार्यालय असणं हे फार गरजेचं आहे, परंतु त्याला काही अपवाद सुद्धा आहेत आणि अपवादांवरती नेहमी परीक्षेमध्ये प्रश्न येतात. मंत्री पद असतील, आता मंत्री आपल्याला असं वाटत असेल की कदाचित ते सार्वजनिक कार्यालयामध्ये येत असतील, परंतु ते अपवादामध्ये येतात. ओके, आणि खाजगी कार्यालयाच्या बाबतीत असा आदेश जो आहे तर तो काढता येतो. तर मित्रांनो, हे आहेत काही इम्पॉर्टंट पॉईंट जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचे आहेत.